नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गवार, आले, कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनमध्ये हमीभावाने खरेदी थांबल्यानंतर बाजारातील नरमाई कायम आहे. सोयाबीनचा कमी झालेला भाव आजही कायम होता. आजही देशातील बाजारात सोयाबीन सरासरी 3800 ते 3400 रुपयांनी विकलं गेलं. प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव आजही 4300 ते 4400 रुपयांच्या दरम्यान काढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहेत, तर देशातील खुल्या बाजारातील सोयाबीनची आवक वाढते आहे. सोयाबीनवरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक गेल्या 2 आठवड्यापासून स्थिर आहे, तर CCIची खरेदीही सुरू आहे. त्यामुळे कापसाचा बाजारभावही स्थिरवलेला दिसतोय. खुल्या बाजारात सरासरी भाव पातळी 7000 ते 7300 रुपयांच्या दरम्यान आहे. वायद्यांमध्ये कापसाच्या भावात काहीसे चढउतार दिसत असले तरी सरासरी भाव पातळी स्थिर दिसते आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही भावावरील दबाव कायम आहे. देशातील बाजारात कापसाची आवक आणखी काही आठवडे चांगली राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील गवारची आवक कमीच आहे, तर गवारला चांगला उठाव आहे, त्यामुळे गवारचे भावही टिकून आहेत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये गवारची आवक मर्यादित दिसत आहे. इतर भाजीपाल्याची आवक वाढली तरी गवार मात्र भाव राखून आहे. बाजारातील आवक आजही कमीच होती, त्यामुळे बाजारात गवारला 5000 ते 6000 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज आहे. कांद्याच्या भावात मागील 3 दिवसांमध्ये पुन्हा काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारातील कमी झालेली आवक आणि चांगला उठाव याचा दराला आधार मिळाला. आज बाजारात कांद्याला सरासरी प्रति क्विंटल 2000 ते 2300 रुपयांचा भाव मिळाला. बाजारातील कांदा आवक काही प्रमाणात कमी जास्त होण्याचा अंदाज आहे. तसंच बाजारातील कांद्याची आवक लगेच मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता धूसर आहे. उन्हाळी कांदा बाजारात आल्यानंतर दरात बदल दिसू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आल्याच्या भावामध्ये मागील 2 महिन्यांमध्येच मोठी नरमाई आली. आल्याचे भाव 9000वरून आता 3000च्या आत आले आहेत. बाजारात नव्या मालाची आवक मोठ्या प्रमाणात होते. यंदा लागवडीच्या काळात आल्याला चांगला भाव होता, त्यामुळे लागवड वाढल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. परिणामी यंदा आल्याच्या उत्पादनात वाढ होण्याची शक्यता आहे. याचा दबाव आल्याच्या बाजारावर दिसून येतोय. सध्या आल्याला 2000 ते 2500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील आल्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे. त्यामुळे आल्याच्या भावातील मंदीही दिसेल असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेतमाल बाजारातील प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.